मैत्रिणींनो, हे झाड बघा. तुम्हाला याचं नाव माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. साक्षीने जस्ट एक फांदी आणली होती, मी ती कुंडीत खोचली आणि त्याला खूप छान अशी सुवासिक पांढरी फुलं येतात. तर चला, इथे मी गोकर्णाला जेवढी माझी घरची फुलं आली होती ना तेवढी तोडून घेतली आणि एवढी माझ्या देवांसाठी इनफ होतात.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकीचं. तर आज आहे रविवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा, समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळची सुरुवात झाली थोडीशी उशिराच आणि तुम्हाला माहितीच आहे रविवार म्हटलं की जरा उशिराच सुरुवात होते. तर आज वातावरण पण ना बाहेर इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटतंय. 3-4 दिवस झाले आता नाशिकमध्ये तर पाऊस गेलाच आहे, ऑलमोस्ट असं कडक ऊन पडत होतं, गेलाच पाऊस, पण आज थोडंसं असं जरा ढगाळ वातावरण झालंय आणि खूप जेव्हा ऊन पडतं ना तेव्हा असं वाटतं की थोडी तरी थंडी पाहिजे, कारण कालपर्यंत जरा गरम होत होतं. आज थोडंसं असं वातावरण ढगाळ ढगाळ झालं आणि गार मस्त हवा सुटली आहे, छान वाटतंय. आणि आमच्या इथे ना आमच्या कॉलनीमध्ये खूप लहान मुलं आहे, तर संडे असला ना तर सगळ्या मुलांना छान असा आवाज येत असतो ना, तर लहान लहान बाळं पण खूप आहे आमच्या इथे, जवळजवळ 7-8 बाळं असतील आमच्या इथे. तर त्यांचा काही रडण्याचा आवाज, काही लहान मुलांचा खेळण्याचा आवाज आणि त्याच्यात असं वातावरण इतकं छान आणि प्रसन्न वाटतं ना, तर खूप सुंदर दिसतंय कॉलनीतलं वातावरण सुद्धा. आणि आता घरातलं पण मी आवरायला सुरुवात करते. तर तुम्ही बघितलंच मी गोकर्णाची फुलं वगैरे तोडली. आत्ता सध्या काय होतंय, देवापुरता गोकर्णाची फुलं आपल्या आपल्याच घरी येत आहेत, त्याच्यामुळे बाहेरून काही मी फुलं वगैरे काहीच नाही आणत आहे, कारण बाहेर त्या दिवशी गेले ना गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर खूप खराब फुलं येतात पावसामुळे, म्हणून मग मी घरची जी फुलं आहेत ना तीच वापरते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे महालक्ष्मी स्तुती लावलेली आहे. सकाळी सकाळी असं काही ऐकलं ना तर कानावर खूप छान वाटतं आणि दिवस खूप छान असं सुरुवात होते दिवसाची सुंदर अशी. तर चला, माझी अजून देवपूजा बाकी आहे. डाळीचं इडलीचं भिजत घातलेलं होतं रात्री डाळ तांदूळ, तर ते पण मला बारीक करायचं आहे. आणि आता अजून काय काय करायचं आहे ते पण तुम्हाला पुढे जाऊन व्हिडिओमध्ये कळेलच, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा.
हे बघा, कॉलनीत किती छान वातावरण दिसतं ना. आणि जरा पाऊस वगैरे पडलेला असला आणि नंतर जेव्हा पाऊस उघडतो ना तर ते ऊन एकदम छान वाटतं आणि असं लोभस वातावरण वाटतं. तर छान असं रस्ता पण कोरडा झाला आहे आता मस्तपैकी. आणि इथे कुपर बघा, कुपर म्हणजे स्वातीताईंचं कुत्रा, तर तो इथे बसलेला आहे. थोडासा जरी कोणी दरवाजा उघडला ना तर तो लगेच गेटच्या बाहेर बघा जायला बघतो. तर बघा इथे रात्रपाळी करून हे कुत्रंसुद्धा आता झोपलं आहे मस्त. आणि इथे आमच्या खाली ना एक छोटीशी मुलगी राहते, छोटंसं बाळ आहे, 1च वर्षाची आहे, पण बघा ना ती इतके गुण करते ना, तर नेहमी मी तिचं निरीक्षण <laughs> करत असते वरतून. तर आणि इथे आज मुलांना सुट्टी आहे संडे असल्यामुळे, तर इथे छोट्या छोट्या मुलींनी मस्त भांडी भांडी खेळण्याचा कार्यक्रम थाटला आहे. तर मी बघत होते वरतून त्यांची भांडी भांडी खेळण्याचा. आणि या छोट्या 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 आठवणी असतात ना लहानपणीच्या, खूप छान जगलेलो असतो आपण. तर चला, त्यांचं वातावरण तर बघितलंच, पण आता आपलं घरातलं पण बघितलं पाहिजे. तर इथे मी रात्री ना झोपताना डाळ तांदूळ भिजत टाकले होते, जेणेकरून म्हटलं आज संडे, तर रात्री म्हणजे ते सकाळीच मला करायचं होतं, त्यामुळे मी थोडंसं 4 वाजता भिजत टाकलं आणि रात्री दळायचं होतं मला, पण माझ्या काही आठवणीत राहिलं नाही. आणि लाईट पण गेली होती बहुतेक, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे आता हे सगळं उद्याच करू. तर आता जर मी हे पीठ दळलं ना तर ते संध्याकाळीच मला फर्मेंट होईल पीठ आणि मग संध्याकाळीच त्याचा यूज करता येईल. तर हे बघा, आपली गोकर्णाची फुलं असतात ना, जी देवाला अर्पण केलेली असतात, ती मी फेकत नाही. हिचा चहा करून या गोकर्णाच्या फुलांचा आणि तो प्यायचा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. कारण ऑनलाईन जर ही फुलं बघायला गेली ना तर खूप महाग मिळतात आणि आपल्याला घरच्या घरी येत आहेत तर आपण का फेकून द्यायची ना, म्हणून मी देवांना अर्पण केलेली फुलं निर्माल्यात न टाकता त्याचा चहा करून पिते. स्वच्छ अशी ती धुवून घ्यायची आणि त्यानंतर चहा करायचा त्याचा. तर मी तुम्हाला एखाद्या दिवशी ते चहात पण दाखवेल कसा बनवते त्याचा चहा, किंवा तुम्ही ग्रीन टी जर पित असाल ना तर ग्रीन टीमध्ये सुद्धा टाकू शकतात. तर त्या फुलांचा आपल्या शरीरासाठी खूप सारा उपयोग असतो. असो, आता इकडे मी ना एक एक बॅच करून सगळं बॅटर ते दळून घेतलं मस्त, डाळ तांदूळ, आणि ते बॅटर तयार करून आता फर्मेंटेशनला टाकून देते. आणि काय झालं ना, रात्री थोडंसं मेथीच्या भाजीचा वगैरे ना मला थोडासा त्रास झाला, म्हणजे मेथीची भाजी खाल्ली होती ना, तर 2 दिवसापासून मला असं होतं आहे की श्वास घ्यायला असं थोडंसं त्रास होतो आहे. तर त्यामुळे बहुतेक मी माझ्या मोठ्या बहिणीला फोन केला ना, तर ती म्हटली मेथीच्या भाजीमुळे झालं असेल तुला. तर म्हटलं आज जरा पोटाला आरामच देऊ. तर इथे बघा यांनी <laughs> पोटाला आराम देऊ म्हटलं तर इथे यांनी लगेच आंबे आणले होते. आणि आता आंब्याचा सीझन गेला आहे, पण हे ना जेव्हा आंबे संपत येतात ना तेव्हा एक आंब्याचा प्रकार असतो. आता मला त्याचं काही एक्झॅक्ट नाव माहिती नाही, यांना माहिती असेल तर मी विचारून नक्की सांगेल तुम्हाला. पण तो आंबा असतो ना तो खूप गोड असतो. तर तेच आंबे यांनी आणले होते आणि खरंच सांगते तो कापला ना तर खूप गोड होता. खरं तर आज पोटाला आराम द्यायचा होता, काहीच खायचं नव्हतं, त्यामुळे मी भाजी पोळीला सुट्टी दिली होती. बाकीच्यांसाठी केलं होतं पण माझ्यासाठी मात्र मी नागलीची खिशी घेणार होते, म्हणजे नागलीची उकड काढणार होते, जेणेकरून ना पचायला थोडंसं हलकं आणि व्यवस्थित राहील. कारण ना मेथीची भाजी या दिवसामध्ये खाल्ली ना तर तिचं कधी कधी ॲसिडिटी वगैरेचा त्रास होतो. तर मला तर तसा काही ॲसिडिटीचा प्रॉब्लेम नाही आहे, कधी झालेला पण नाही आहे, पण कदाचित त्याच्यामुळेच मला थोडंसं असं दम लागल्यासारखं वगैरे वाटत असेल. मला काही ॲसिडिटीचा अनुभव नाही, पण म्हटलं बहिणीला फोन केला तर ती म्हटली तुला त्याच्यामुळेच होतं, म्हणून म्हटलं चला आपण एकदम हलकी फुलकी अशी मस्त नागलीची उकड करू आणि तीच खाऊ. आणि आज पूर्ण दिवस पोटाला रेस्ट द्यायचं ठरवलं आहे, त्याच्यामुळे मी भाजी पोळी वगैरे काहीच खाणार नाही. आता बाकीच्यांसाठी केलं, पण इथे मी मला नागलीचं पीठ जे आहे ना ते दळून घेतलं आणि इथे बघू शकता तुम्ही ओवा पण आहे. आणि आता एका पातेल्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये थोडंसं हिंग, हिंग माझं संपलं होतं त्यामुळे मी काय केलं ना हिंगाचा डबा जो होता ना त्याच्यात पाणी टाकलं, जेणेकरून थोडासा फ्लेवर तरी येईल. आणि ज्या वाटीने पीठ मोजलं होतं ना नागलीचं तर त्याच वाटीने मी पाणी टाकलं, जेवढं पीठ घेतलं तेवढंच पाणी टाकलं. तर ते तेलामध्ये पाणी टाकल्यानंतर चांगलं उकळू द्यायचं, त्यामध्येच मीठ टाकायचं, जेणेकरून मीठ ना त्या पाण्यामध्येच थोडंसं मेल्ट होईल व्यवस्थित. आणि त्यानंतर हे पीठ टाकलं नागलीचं, नागलीचं पीठ टाकून आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता ती खिशी तिकडे होते 10 मिनटं, तोपर्यंत जरा बाल्कनीत चक्कर मारू म्हटलं. तर बघा आमच्या खाली ही चिमुकली राहते, हिचं नाव आहे अनिका. आणि तिचे ना असे छोटे छोटे काहीतरी उद्योग चाललेले असतात आणि मला मात्र खूप आवडतं ते बघायला. तर ती ना तवा घासायचा जो दगड असतो ना व्हाईट कलरचा, तो व्हाईट कलरचा दगड ना हाताला लावते. तिला असं वाटलं की तो साबणच आहे. आणि नळ तर चालू करता येत नाही, पण पाणी खेळायची मात्र भारी हौस. तर तिचे असे काही ना काही गुण चालू असतात आणि मला ते बघायला प्रचंड आवडतं. तर घरच्यांची नजर चुकवून बरोबर ती बाहेर येते. थोडा वेळ जरी कोणी घरात म्हणजे लक्ष दिलं नाही ना तर बाहेर येते. आणि अगदी एकच वर्षाची आहे बरं का, आणि काही ना काही असे उद्योग करत असते. आणि घरातलं कोणाचं लक्ष गेलं आणि ते धरायला आलं की मग पळून जाते. मला फार आवडतात तिच्या ह्या लीला बघायला. तिचे मस्त असे श्रीकृष्णासारख्या लीला बघत असते मी नेहमीच वरतून. आणि आता तिचं तेवढं बघून झाल्यानंतर इकडे म्हटलं चला आपलं पीठ जळून जाईल म्हणून मी घरात आले. आणि घरात आल्यानंतर बघा मस्त एक 10 मिनटं मी हे झाकण ठेवलं होतं. 10 मिनटानंतर झाकण काढलं आणि आता ह्या पिठाला ना मस्त अशी उकड धरली आहे. तर छान असं खालीवर पीठ करून दिलं. त्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे काहीच टाकायचं नाही, म्हणजे आपण पापड करताना टाकतो बघा सोडा वगैरे, तसं काहीच टाकायचं नाही, कारण हे आपल्याला फक्त खायचं आहे, आपण खाण्यासाठी उकड करतोय. तर सोड्याचा आपल्या शरीराला नेहमीच त्रासच असतो, त्यामुळे सोडा वगैरे काहीच नाही टाकायचं. आता हे व्यवस्थित असं हलवून घेते आणि पुन्हा ना याला एक वाफ भरवून घेते, एक 5 मिनिटाची फक्त. 5 मिनिटाची वाफ भरल्यानंतर ना हे पीठ आपलं खाण्यासाठी एकदम रेडी होईल. आणि नागली ही वरचेवर म्हणजे आठवड्यातून नाही काही तर 2-3 वेळेस खाल्लीच पाहिजे. जे व्हेजिटेरियन आहेत ना त्यांनी तर खाल्लीच पाहिजे, कारण की मग ती कारण की ना तो तिच्यामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतं. मग ती तुम्ही उकड करून खा किंवा नागलीची पेज करून खा किंवा नागलीची भाकरी करून खा, कुठल्याही प्रकारे खा, पण नागली खाल्लीच पाहिजे. तीळ आणि नागली या दोन गोष्टींमध्ये ना भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. जसं की आता सगळीकडे भेसळयुक्त दूध येतं, त्याच्यामुळे ना दुधामध्ये म्हणावा असं कॅल्शियम मिळत नाही. त्यामुळे ही नागली कसं ओरिजिनल असते आणि गावठी नागली आपल्याला कुठून पण कुठल्याही किराणा दुकानातून मिळू शकते. तर बघा इथे छान असं सगळं हलवून दिलं मस्त आणि त्याच्यावर एक तेलाची धार टाकली आणि आता त्याच्यावर मस्त असं झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनी पुन्हा तुम्हाला दाखवते. तर बघा इथे छान अशी उकड तयार झाली. आता साक्षीला एका डिशमध्ये ती उकड थोडीशी दिली, त्याच्यावर पुन्हा एकदा थोडीशी तेलाची धार टाकली आणि आता साक्षीलाच विचारते मी की कशी झाली आहे ती. तर तिला आवडली, तिला तर आवडतेच उकड, नागलीची असो किंवा तांदळाची असो, तिला उकड फार आवडते. त्यानंतर मी निघाले माझ्या एका मैत्रिणीकडे. तर रस्त्याने जात असताना ना स्कूटीवर एक लेडीज चालल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर एक बाळ होतं. तर त्या बाळाची टोपी उडून पडली होती, त्यामुळे मग त्यांनी ना बाळाला असं बांधलेलं होतं पोटाला, कारण की लहान बाळ कसं ना वळवळ करतं गाडीवर, त्याच्यामुळे. तर मी ती टोपी उचलून दिली त्यांना. असो, आता इथे माझी एक जातानाच एक मैत्रीण भेटली, त्यांना पण भेटून घेतले जाता जाता. म्हणजे मी शक्यतो बाहेर निघतच नाही ना, असं कधीतरी निघाले ना तर कोणीतरी भेटतच असतं मला. आणि मग दोन शब्द आपण जरा उभं राहून बोलून घ्यायचं आणि परत पुढे आले मी मला ज्या ठिकाणी जायचं होतं तिथे. तर ही सोसायटी आहे ना, इथे स्नेहल राहते. स्नेहल तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, माझी मैत्रीण. ही जी तुम्हाला बाल्कनी दाखवली ना ती स्नेहलचीच बाल्कनी आहे. त्यानंतर लिफ्टमध्ये बसले आणि तुम्हाला काय सांगू लिफ्टची करामत. लिफ्टमध्ये बसले आणि 2 नंबरच्या म्हणजे दुसऱ्या फ्लोअरला जायचं होतं मला, म्हणून मी लिफ्ट बंद केली आणि 2 नंबरचं बटन दाबलं आणि पोहोचले मात्र मी तिसऱ्या फ्लोअरला. तर मग वरती गेल्यावर मला समजलं की मला तो फ्लॅट नंबर का नाही सापडत आहे. तेव्हा एका ताईंनी सांगितलं की हा तिसरा मजला आहे, ही लिफ्ट बिघडलेली आहे. पुन्हा मी उतरून खाली एका फ्लोअरवर आले आणि त्या ताईंच्या घरी आले. तिथे कशासाठी आले ते पण मी तुम्हाला सांगते. तर या ताईंना ओरिफ्लेमचं करतात. मी पण पूर्वी ओरिफ्लेमचं केलेलं आहे, म्हणजे ओरिफ्लेमचा एक बिझनेसचाच प्रकार आहे तो. तर कॉस्मेटिकचं एक कंपनी आहे ओरिफ्लेम, तर तेच मी पण करत होते काही वर्षांपूर्वी, म्हणजे तरी पण आता ना जवळजवळ 15 एक वर्ष झाले तेव्हा मी ते करत होते. आणि योगायोगाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी या ताई मला केंद्रात भेटल्या आणि तिथे आमचा नंबर एक्सचेंज झाला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही मला ओळखलात का, माझ्या घरी तुम्ही एकदा हळदी कुंकाला आल्या होत्या स्नेहलच्या बिल्डिंगमध्ये. तर आता मी तर पर्सनली अशी त्यांना ओळखत नव्हते, पण स्नेहलचं नाव सांगितल्यावर माझ्या लक्षात आलं की हो, त्यांच्याच सोसायटीमध्ये राहतात या. तर म्हटलं चला त्यांच्याकडनं आता घेऊ लिपस्टिक वगैरे काहीतरी.
तर या ताई ना ओरिफ्लेमचं करतात. आणि मला असं वाटतं की ज्या पण गृहिणी छोटं मोठं काही पण करू, मोठा असो छोटा असो, कुठलाही व्यवसाय असो, पण जर आपण ॲज अ लेडीज त्यांना जर सपोर्ट नाही केला ना तर आपला लेडीज म्हणून खरंच काहीच उपयोग नाही. कारण की लेडीजनेच लेडीजला सहकार्य केलं पाहिजे, बरोबर आहे.
खरी गोष्ट आहे, बरोबर आहे.
तर त्यांची आणि माझी म्हणजे ओळख खूप दिवसांची होती, पण <laughs> लक्षात असं कसं खूप जणींना भेटणं होतं.
लक्षात ठेव.
आणि आम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद घेत होतो ना, तर तेव्हा नेमक्या ताई तिथेच होत्या. तर ताई मला म्हटलं की तुम्हाला ओरिफ्लेमचं घ्यायचं असलं ना लिपस्टिक किंवा काही कुठलंही प्रोडक्ट्स ओरिफ्लेमचं तर मला नक्की सांगा. आणि तिथनं आमचा नंबर एकमेकींशी शेअर झाला आणि मी म्हटलं कुठली लेडीज काहीतरी कमी जास्त नसतो, जे कोणी करतं ना तर त्याला आपण सहकार्य केलंच पाहिजे. तर त्यासाठी म्हटलं चला, ऑफर पण होती छान आणि खूप छान छान लिपस्टिक आहे बघा ना, एकदम मस्त लिपस्टिक आहे. आता त्याच्यातली मी ना ही लिपस्टिक सांगितली होती, पंच पिंक ना, पंच पिंक म्हणून नाव आहे या लिपस्टिकचं.
Punch pink, right.
तर ती सांगितली होती मी, पण इथे आल्यानंतर भरपूर दिसत आहेत, तर म्हटलं चला आणखी एखादी आवडली ना तर बघू. आणि तुमच्या इथे पण जर करत असेल ना तर नक्की सहकार्य करा, कारण की आपण जेव्हा एकमेकींना सहकार्य करतो ना तेव्हाच आपण म्हणजे एक तर पुढे जाण्यात काहीच अर्थ नसतो, सगळ्यांना घेऊन जेव्हा आपण पुढे जातो ना तर आपणही सक्सेस होतो आणि बरोबर दुसऱ्यांना सक्सेस केल्याचा सुद्धा आपल्याला आनंद मिळतो. तर चला आता मी या लिपस्टिक वगैरे बघते, मला कुठली चॉईस होते ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेलच.
खूप साऱ्या लिपस्टिक होत्या त्याच्यात ना, त्या ताईंनी मला फोटो पाठवले होते, तर त्याच्यात मी पंच पिंक असं लिपस्टिकचं नाव होतं त्या आणि नंबर असतो, तर मी ती चॉईस केली होती आणि ती घ्यायला गेले. त्यानंतर मला तिथे ना एक रोजी पिंक नावाची पण खूप आवडली, पण ती शिल्लक नव्हती त्यांच्याकडे, तर त्या म्हटल्या मी तुम्हाला मागवून देते. त्यानंतर त्यांनी बरेच प्रोडक्ट्स दाखवले ओरिफ्लेमचे, तर हे पावडरचे डब्बे वगैरे, त्याच्यात एक थंडाईचा असतो आणि एक सँडल असतो, एक रोज असतो, त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर वगैरे बरंच काही काही दाखवलं आणि भरपूर अशा ओरिफ्लेमच्या वस्तू होत्या. प्रोडक्ट्स खूप छान छान असतात याचे, मी वापरलेले या अगोदर पण. आणि हे बघा, हे लिप बाम आहे, तर त्याला म्हणजे प्राईस भरपूर असल्यामुळे मी आहे ना एवढं एक्सपेन्सिव्ह नाही घ्यायचं असं ठरवलेलंच होतं. तर आपलं कसं रोजचं जे ठरलेलं असतं ना तर ते प्रोडक्ट्स असताच आपले घरामध्ये, पण त्यातल्या त्यात म्हटलं हे बघू आपण लिप बाम वगैरे असं बघू, साक्षीला पण वापरता येतो. तर बरंच काही काही बघितलं त्याच्यामध्ये, त्याच्यात मी काय काय घेतलं ते तुम्हाला घरी जाऊन दाखवणारच आहे. पण त्याआधी ना घरी आले, घरी आल्यानंतर थोडासा आराम वगैरे केला आणि म्हटलं चला मुलांना थोडी छोटी भूक लागली होती, तर त्यासाठी ना त्यांना म्हटलं सँडविच करू. तर इथे फूड प्रोसेसरमध्ये ना शिमला मिरची, गाजर, बीट आणि थोडीशी कोबी जी होती ना तर ती सगळी टाकली. आणि बघा याचा फूड प्रोसेसरचा एवढा खूप छान उपयोग होतो की प्रत्येक भाजी कट करत बसा, त्याच्यापेक्षा सगळ्या भाज्या एकत्र टाकून दिल्या, 2 मिनटं फिरवलं की मस्त अशा भाज्या स्मॅश होतात त्याच्यामध्ये, छान अशा कापल्या जातात. तुम्हाला किती जाड पाहिजे किती बारीक पाहिजे हे तुमच्यावरच असतं, पण मग हा छान उपयोग होतो फूड प्रोसेसरचा. त्यामुळे मी आता इतक्या दिवस तर एवढा काही यूज करत नव्हते, पण आता ना कसं करते, घाई गर्दी असली ना तर पटकन करून घेते. त्यानंतर ब्रेड घेतले, ब्रेडचा पुडा म्हणजे हे ब्राऊन ब्रेडच आहेत, सँडविचचे ब्रेड वेगळे येतात. तर ब्रेडला ना मी मस्त बटर लावून घेतलं आणि त्यावर त्या ज्या भाज्या होत्या ना त्या भाज्या मी अगोदर कढईमध्ये थोड्याशा अगदी अगदी थोडीशी वाफ येऊ दिली, त्याला बटरमध्ये फोडणी दिली. फोडणी म्हणजे डायरेक्ट भाज्या टाकल्या बटरमध्ये आणि त्यामध्ये ना थोडंसं सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि मेयोनीज टाकलं आणि सगळं एकदा मिक्स करून घेतलं आणि ब्रेडला दोन्ही साईडने बटर लावून त्यामध्ये त्या भाज्या सगळ्या स्टफ केल्या आणि त्यानंतर त्याच्यावर भरपूर असं चीज किसलं. त्यानंतर तवा गरम करून तव्यावर मस्त बटर लावून फ्राय केलं आणि झालं. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी सुंदर असा नाश्ता जो त्यांच्या आवडीचा पण आहे आणि हेल्दी पण आहे तयार झाला.
जाऊन आले, त्याच्यानंतर आम्ही सँडविच वगैरे केलं, थोडा लाईट लाईट नाश्ता केला आणि तिकडनं काय आणलं ते पण तुम्हाला दाखवते. तर हा पावडरचा डब्बा आणला, मला रोजचा पण आवडला होता, पण म्हटलं हा जरा फ्रेश वाटतो आणि छान वाटतो. आणि ही लिपस्टिक आणली जी मी तुम्हाला तिथे पण दाखवली होती, ऑफर होती त्याच्यामुळे ही लिपस्टिक आणली आणि छान आहे, मी यूज पण केली. तर हे बघा असा कलर आहे त्याचा. डेली यूजसाठी पाहिजे होती मला, जी की एकदम अशी लाईट लाईट वाटली पाहिजे. आणि डार्क लिपस्टिक आपण जेव्हा ओकेजनली कुठे जातो किंवा फंक्शनला वगैरे वापरतो आपण, पण डेली यूजसाठी ना एकदम फेंट लिपस्टिक असली ना तर छान वाटते. आणि मला घ्यायची होती तर ही कॉम्पॅक्ट पावडर घेतली मी, छान. याच्यामध्ये ना दोन टाईपचे होते, एक नॅचरल होता तो थोडासा असा ब्लॅकिश म्हणजे एकदम स्किन कलर नव्हता येत तो, जे सावळे आहेत ना तर त्यांच्यासाठी तो छान होता. आणि हा जो घेतला ना मी तो लाईट कलर आहे, तर तुम्ही बघू शकता तो असा आहे, हे बघा असा. आणि जो नॅचरल होता ना तर थोडासा तो असा काळपट शेड होता, म्हणजे सावळा असतं ना तसा शेड होता. मग मला हा व्यवस्थित वाटला, मी हा एक घेतला. बस या तीनच वस्तू घेतल्या तिथून. या जास्त काहीच घेतलं नाही कारण की भरपूर महाग महाग प्रोडक्ट्स होते त्यांच्याकडे आणि शक्यतो घ्यायचंच नव्हतं मला, फक्त लिपस्टिक घ्यायला गेले होते. पण म्हटलं 2-3 वस्तू दिसल्या चांगल्या त्या पण घेऊन टाकल्या. आणि माझी अनायस एक कॉम्पॅक्ट पावडर पण संपलीच होती, तर मग कॉम्पॅक्ट असं पण घ्यायचंच होतं मला. या अगोदर ना मी लॅक्मेचं वापरत होते, ते पण छान होतं, पण ओरिफ्लेमचं मी खूप वर्षांपूर्वी प्रोडक्ट्स वापरले, मी भरपूर वस्तू यूज केल्या आहे त्याच्या आणि सगळ्या इफेक्टिव्ह आणि छान रिझल्ट देणाऱ्या वस्तू आहेत. पण ना महाग जास्त आहे, म्हणजे एवढं एक्सपेन्सिव्ह घेणं रोजच्या आपल्या डेली यूजसाठी आपल्याला नाही एवढी इच्छा होत की पटकन असं एक्सपेन्सिव्ह काहीतरी घेऊ. असं ओकेजनली वापरण्यासाठी आपण घेतो, पण इतर वेळेस असं डेली यूजसाठी नको वाटतं. म्हणून मग म्हटलं चला आता या वस्तू 3 तर घेऊ. तर एवढ्या सगळ्या वस्तू घेऊन आले आणि आता इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि हा आवाज पुन्हा ऐकावाचा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.